नमस्कार मंडळी, आज बनवतोय खमंग खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी. तुम्ही पहिल्यांदा जरी कोथिंबीर वडी बनवायला घेतली ना तरीसुद्धा सहज बनवू शकता. एवढी सोपी पद्धत तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. वडी तेलकट होत नाही, छान खुसखुशीत कुरकुरीत होते. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट ही वडी बनवून तयार होते. खूपदा वडी तेलकट होते किंवा तेलात टाकल्यावरती विरघळते. जर असे प्रॉब्लेम तुमच्यासोबत जर येत असेल ना तर ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि छोट्या छोट्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत जेणेकरून तुमची वडी जी आहे परफेक्ट बनवून तयार होईल. तर इथं मी एक मध्यम आकाराची कोथिंबीरची जुडी साफ करून घेतली, त्यानंतर धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथं मी यामध्ये 2 वाट्या बेसन पीठ घातलेलं आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ यामध्ये घातलेलं आहे. हे जे पीठ आहे हे मी घरी दळून आणलेलं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही जरी पॅकेटचं पीठ वापरणार असाल तरीसुद्धा चालणार आहे. पण खूपदा वडी तेलकट होण्याचं जे कारण असतं ते हेच असतं की आपण जे बेसन पीठ बाहेरचं वापरतो ना ते खूप एकदम असं महीन असतं आणि आपण जे दळून आणतो ते पीठ थोडंसं असं रवाळ असं, त्याने सुद्धा वडीमध्ये जे टेक्स्चर आणि टेस्ट दोन्हीमध्ये सुद्धा खूप फरक येतो. त्यानंतर इथं मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे काय होतं ना, वडी खूप वेळ तक कुरकुरीत राहते आणि चवीला सुद्धा छान लागते. त्यानंतर 2 चमचे आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट यामध्ये घातली. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं, थोडीशी हळद, लाल तिखट घातलेलं आहे, अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर थोडासा ववा हातावरती क्रश करून म्हणजेच अजवाईन हातावरती क्रश करून घालायचं, ज्याने काय होतं ना चव सुद्धा खूप छान येते आणि वडी पचायला सुद्धा हलकी होते. त्यानंतर एक चमचा भर आहे ना मी तीळ यामध्ये घातलेले आहेत. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. यापैकी एखादा पदार्थ तुमच्याकडे नसेल, नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे. छान असं याला मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर लागेल तसं थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं. हे पीठ आपल्याला खूप जास्त घट्ट नको किंवा खूपच पातळ नको, मध्यम असायला पाहिजे. खूप जास्त पातळ केलं तर वडी तेलकट होते आणि खूप जास्त घट्ट केलं तर वडी दाटल्यासारखी होते. त्यामुळे हे जे पीठ आहे हे आपल्याला मध्यम हवं आहे. आता हे पीठ तयार केलं की लगेचच याचे रोल तयार करून घ्यायचे. जर हे पीठ आपण खूप वेळ तक तयार करून जर ठेवलं तर हे जे मिश्रण आहे हे पातळ होऊ शकतं, त्यामुळे याचे लगेचच रोल बनवून घ्यायचे. हे बघा, खूप मोठे नाही आणि खूपच लहान नाही, मध्यम याचे रोल तयार करून घ्यायचे. म्हणजे 9 ते 10 मिनिटांमध्ये ते पटकन वाफले जातात. तर इथं मध्यम आकाराचे 3 रोल मी तयार करून घेतले होते. तुम्ही यापेक्षा लहान किंवा यापेक्षा मोठे 2 रोल जरी तयार करून घेतले तरीसुद्धा चालणार आहे. फक्त यांना व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं. बरं मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासुद्धा आवडला ना तर एक लाईक जरूर करा. तर तुम्ही व्हिडिओ पाहता आणि लाईक करणं मात्र विसरून जाता. आता हे बघा, हे तिन्ही रोल मी तयार करून घेतलेले आहेत.
शक्यता तिन्ही रोल आपले एकसारखे असले पाहिजेत, म्हणजे काय होतं ना, एकसारखे ते वाफले जातात. आता इथं मी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता यामध्ये ही जी आपली चाळणी आहे ज्यामध्ये आपण वड्या ठेवल्या ती ठेवायची, यावरती झाकण ठेवायचं आणि 9 ते 10 मिनिटासाठी आपल्याला याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडासा वेळ कमी जास्त लागू शकतो. एकदा यामध्ये ना चेक करून बघायचं चाकूने आणि त्यानंतरच गॅस बंद करून घ्यायचा. थंड झाल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ही वडी किती परफेक्ट अशी तयार झालेली आहे. हे बघा, अजिबात तुटत नाही किंवा अशी भुसभुशीतसुद्धा नाही, अगदी परफेक्ट आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित याचे पीस तयार होतात. आता तुम्हाला जर वडी छान अशी कुरकुरीत आवडत असेल तर याचे पीस थोडेसे पातळसर करून घ्यायचे आणि वडी तुम्हाला वरून कुरकुरीत आतून मऊसूत आवडत असेल तर पीस थोडेसे मध्यम कट करून घ्यायचे. हे बघा, अगदी व्यवस्थित अशी ही कट झालेली आहे. तर यापैकी मी 2 रोल कट करून घेतले होते आणि एक रोल मी तसाच ठेवला होता. ही वडी तुम्ही फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस 4 दिवस सुद्धा ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. हे बघा, व्यवस्थित अशी ही वडी संपूर्ण कट करून घेतलेली आहे, पण अजिबात कुठेही वडी तुटलेली नाहीये. आता इथं मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल खूप जास्त असं कोमट नसावं किंवा खूपच कडकडीतसुद्धा गरम करून नाही घ्यायचं, मध्यम तेल गरम करून घ्यायचं. कडकडीत तेल जर तुम्ही गरम करून घेतलं तर वडीला वरून रंग येतो आणि आतून ती अशी कुरकुरीत होत नाही. आणि खूपच कोमट तेलामध्ये जर तुम्ही वडी सोडली तर ती खूप तेलकट होण्याची शक्यता असते किंवा विरघळण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे मध्यम तेल असं गरम असलं पाहिजे. आणि त्यानंतर ह्या वड्या यावरती घालायच्या आणि मस्त अशा तळून घ्यायच्या. सुरुवातीला 1 किंवा 2 वड्या टाकून पाहायच्या आणि त्यानंतरच जास्तीच्या वड्या यामध्ये घालायच्या. हे बघा, वडी तळण्यासाठी 3 ते 4 मिनिटाचा वेळ आरामात लागतो. मस्त अशा दोन्ही साईडनी व्यवस्थित अशा हलवून ह्या वड्या तळून घ्यायच्या. अगदी खरपूस अशा तळून घ्यायच्या ह्या वड्या. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आता ह्या वड्या सगळ्या तेलातून काढून घ्यायच्या आणि एखाद्या टिश्यू पेपरवरती काढायच्या, म्हणजे यामधलं जे एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निथळून जातं आणि वडी आपली खूप जास्त तेलकट होत नाही. अशाच पद्धतीने मी सगळ्या वड्या तळून घेतल्या होत्या.
ह्या बघा, अगदी व्यवस्थित अशा मी मस्त तळून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं आणि इथे तयार आहेत आपल्या कुरकुरीत खुसखुशीत अशा कोथिंबीर वड्या. तुम्ही आजची ही रेसिपी ट्राय करा, कशी वाटते ती सुद्धा मला कमेंट करून जरूर सांगा आणि तुमचे काही सजेशन असेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. मंडळी, आजची ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.